नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. ठुशी टाईप मंगळसूत्र, अशा प्रकारचे मंगळसूत्र काही दिवसांपासून खूपच ट्रेंडमध्ये आहे. अशा टाईपच्या मंगळसूत्रामध्ये काळ्या मणींचे पोतेला खूपच महत्त्व आहे. ठुशी टाईप मंगळसूत्रामध्ये ठुशीच्या आकाराचे मंगळसूत्र असते, त्यासोबतच पेंडंटही असते. समारंभासाठी किंवा घरगुती कार्यक्रमाकरता अशा प्रकारचे ठसठशीत मंगळसूत्र गळ्यात शोभून दिसते. जर तुम्ही पारंपरिक लुक करणार असाल तर अशा प्रकारचे मंगळसूत्र उठून दिसते आणि तुमचा लुक अगदी आकर्षक दिसतो. इथे तुम्ही भरपूर नवीन डिझाईन्स आणि नवीन पॅटर्न्सचे ठुशी मंगळसूत्राचे पॅटर्न्स इथे पाहू शकता. अगदी कमी वजनामध्ये ही सोन्याचे मंगळसूत्र अशा टाईपचे तुम्ही बनवून घेऊ शकता. इथे दाखवल्याप्रमाणे नवीन पॅटर्न्स मंगळसूत्रामधला तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारची लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.